नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाण्याचा कंटाळा येतो, काहीतरी नवीन खावं असं वाटतं. चला तर मग आज आपण अशीच एक नवीन छानदार रेसिपी बनवूया. आज मी बनवणार आहे मेथी भरली पुरी. अतिशय छान चवीला, प्रवासात कुठेही नेता येते, लहान मुलांना टिफिनमध्ये देता येते, पिकनिकला नेता येते आणि लंच बॉक्समध्येही देता येते आणि 3 दिवस ही पुरी छान टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे, अर्धा कप बारीक रवा घेतला. आता यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि हे चवीपुरते मीठ घालायचे आहे. याबरोबरच 1 चमचा ओवा घालायचा आहे. या कोरड्या पिठाला आता खड्डा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये 3 टेबलस्पून अगदी कडकडीत तेल घालायचे आहे. तेलाचे मोहन घातल्यानंतर हे पीठ आता गरम झाले आहे, त्यामुळे हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे हाताने चांगले मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर लागेल तसे पाणी घालत हे मळून घ्यायचे आहे. सुरुवातीला थोडेसे पाणी घालून हे चांगले मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर गोळा मळण्यासाठी आणखीन थोडेसे पाणी घालून हे मळून घ्यायचे आहे. पाण्याचा असा काही अंदाज नाहीये, त्यामुळे लागेल तसे पाणी घालतच हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ आता इथे मळून झाले आहे. याला एक अंगठ्याने छोटासा खड्डा करून घेऊ आणि या खड्ड्यामध्ये पाणी घालून घेऊ. पाणी घातल्यामुळे यातील रवा अगदी छान भिजला जातो. आता हे मळलेले कणिक अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. येथे 2 वाट्या बारीक चिरलेला मेथी घेतला आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे आणि या पॅनमध्ये पाव कप डाळीचे पीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे पीठ कोरडेच भाजायचे आहे. यामध्ये तेल किंवा तूप घातले तर भाजताना याच्या गुठळ्या होतील, म्हणून कोरडेच असताना हे पीठ भाजून घ्यायचे आहे. याचा कलर बदलला आणि भाजल्याचा खमंग वास आला की गॅस बंद करायचा आहे. हे पीठ भाजून झाले आहे, ते एका प्लेटमध्ये काढून ठेवले. मिक्सरमध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. आता आपण सर्व तयारी पूर्ण झाली आहे, मेथीची भाजी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घातले आहे. आता या तेलामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाचा हा ठेचा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही चिरून घेतलेली मेथी घालायची आहे.
2 ते 3 मिनिटे ही मेथीची भाजी चांगली परतून घ्यायची आहे. याबरोबरच आता यामध्ये चवीपुरते मीठही घालायचे आहे. यामध्ये आता भाजलेल्या डाळीच्या पिठातील 3 चमचे डाळीचे पीठ घालायचे आहे. भाजी आता चांगली परतून झाली आहे आणि भाजून घेतलेल्या डाळीच्या पिठापैकी आपल्याला 3 टेबलस्पून डाळीचे पीठ याच्यामध्ये घालायचे आहे. डाळीच्या पिठामुळे भाजी अगदी कोरडी होते आणि आपल्याला मेथी भरली पुरी करण्यासाठी असेच कोरडे सारण लागणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी अगदी छान कोरडी झाली आहे आणि मस्त शिजलीही आहे. आता ही थंड व्हायला ठेवून देऊ. कणकेमध्ये खड्डा करून पाणी भरून ठेवले होते, ते पाणी सर्व कणकेमध्ये शोषले गेले आहे आणि कणिक छान भिजली गेली आहे. ही कणिक पुन्हा एकदा चांगली मळून घेऊ. अगदी मऊ लुसलुशीत अशी कणिक येथे मळली गेली आहे. आता आपण पुरी तयार करायला घेऊ. येथे पेढे एवढा आकाराचा कणकेचा गोळा घेतला आहे. गव्हाच्या पिठामध्ये घोळवून तो आता लाटून घ्यायचा आहे आणि तो पुरीपेक्षा थोडासा मोठा लाटून घ्यायचा आहे. ही पुरी जास्त जाड नको आणि जास्त पातळही नको अशा बेताने लाटून घ्यायची आहे. यामध्ये आता तयार केलेल्या मेथीची भाजीतील 1.5 चमचा मेथीची भाजी भरून घ्यायची आहे आणि सर्व बाजूने ही पुरी बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची कणिक बाजूला काढून ठेवायची आहे. अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा गोळा पिठामध्ये घोळवून पुन्हा छान असा लाटून घ्यायचा आहे. ही पुरी अगदी अलगद लाटायची आहे, म्हणजे याचे सारण बाहेर येणार नाही. पुरी बनवण्यासाठी तयार केलेली पारी अगदी ट्रान्सपरंट झाली आहे, त्यामुळे आत भरलेली मेथीसुद्धा आपल्याला बाहेरून छान दिसत आहे. ही पुरी आता इथे तयार झाली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशीच आता आपण दुसरी पुरीही तयार करून घेऊ. ही पुरी अगदी खमंग, चवीला अतिशय छान आणि खातच राहावी अशी वाटते. येथे आता एक्स्ट्राची वरची कणिक काढून घेतली आहे आणि त्याचा छान असा गोळा तयार करून घेतला आहे. तो आता पिठात घोळवून छान असा लाटून घ्यायचा आहे. जोर देऊन लाटायचा नाहीये, त्यामुळे सारण बाहेर येऊ शकते. त्यामुळे अगदी अलगद ही पुरी लाटून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी पुरी येथे तयार झाली आहे. या पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता पुऱ्या तयार झाल्या आहेत, त्या आता आपण तळून घेऊ. तेल तापले आहे आणि पुरी तळण्यासाठी सोडली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तेलात सोडल्याबरोबर पुरी टम्म अशी फुगली आहे.
वरच्या बाजूने झाऱ्याने तेल सोडत राहायचे आहे, त्यामुळे पुरी छान अशी फुलून येते. पुरीची खालची बाजू आता तळली गेली आहे, त्यामुळे पुरी आता आपण उलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर पुरीला आला आहे. पुरी आता दोन्ही बाजूने मस्त अशी तळली गेली आहे, त्याला छान कलर आला आहे, ती आता काढून घेऊ. हे पहा किती मस्त अशी पुरी येथे तयार झाली आहे. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे. यातील एक पुरी आपण कट करून पाहूया. तुम्ही पाहू शकता पुरीमध्ये अगदी शेवटच्या कडेपर्यंत मेथीचे सारण भरले गेले आहे. अशी ही खमंग पुरी चवीलाही खूप छान लागते. याबरोबर चटणी वगैरेची सुद्धा आवश्यकता नाही, नुसती पुरी ही खाण्यास छान लागते. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.